नवीन असाल तरी लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. सकाळच्या आरतीला बघायला भेटेल, संध्याकाळच्या आरतीला बघायला भेटेल. असं मोठे मोठे कार्यक्रम बघायला भेटतील. तरी आता मका सोडलेलं आहे तरी मेंढरं तुम्ही बघू शकता लाईव्ह मका मेंढरं खाता. यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, गाव स- स- चखलेवाडी, चखालीवाडी. तर आज तळ बावडीमधून आज तळ जाणार आहे चकलीत. स खाले चखलावाडी, चकलेवाडी. तर तो तळ जाणार आहे आज. तरी ठीक नऊ वाजता आरती आहे, तर तरी तुम्ही आरतीला येऊ शकता. तुम्ही बघू शकता आता कशी मेंढर खाते ते. तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, गाव चकलेवाडी. तिथे तळ आहे. तरी तुम्ही ठीक नऊ वाजता आरती आहे, येऊ शकता.